उत्तर प्रदेशातल्या फिरोजाबादमध्ये अंगावर शहारा आणणारी घटना घडली आहे. तिथल्या एका महिलेला तिचा पती आणि दोन दिरांनी मिळून जबर मारहाण केली. तिला इतकं टॉर्चर केलं गेलं की त्यामुळे तिचा तडफडून मृत्यू झाला. जेव्हा शवविच्छेदनाचा अहवाल आला तेव्हा तो पाहून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. महिलेच्या आतड्यातून आठ इंचाचं लाटणं बाहेर काढण्यात आलं. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना मठ सेना इथं घडली. सोमवारी रात्री नशेत असलेल्या पतीनं त्याच्या पत्नीचे पाय बांधले. त्यानंतर त्यानं त्याच्या भावांना बोलावलं. त्यांनी महिलेचे हातपाय पकडून तोंड बंद केलं. त्यानंतर पतीनं तिला जबर मारहाण केली. महिलेला टॉर्चर करण्यात तिच्या दिरांनीही कसर ठेवली नाही. महिलेचा आरडाओरडा ऐकून शेजारचे लोक जमा झाले. महिलेची स्थिती पाहून त्यांनी तिच्या भावाला घटनेची माहिती दिली. आपल्या बहिणीची अवस्था पाहून भावाला रडू कोसळलं. तो लगेच तिला रुग्णालयात घेऊन गेला, पण त्यापूर्वीच महिलेचा मृत्यू झाला होता. महिलेच्या भावानं दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तिचा पती आणि दिराविरुद्ध गुन्हा नोंदवून त्यांना अटक केली आहे. दोन भावांच्या मदतीनं पत्नीची हत्या केल्याचं पतीनं कबूल केलं. जेव्हा प- घटना घडली तेव्हा तो नशेत होता. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार इटावातल्या शेखोपूर तल्लैया या गावातील रहिवासी रेश्मा वय वर्ष तीस हिचा विवाह मठसेनातल्या अकलपूर इथला रहिवासी सुरजितशी बारा वर्षापूर्वी झाला होता. रेश्माचा धाकटा भाऊ अवधेश याने आरोप केला की तिचा पती आणि सासरचे लोक ती गरीब कुटुंबातील असल्याने तिला टोमणे मारत होते, तसंच तिचा छळ करत होते. छोट्या छोट्या गोष्टीवरून तिला मारहाण करायचे. सोमवारी रात्री नऊ वाजता तिच्या पतीनं तिला मारहाण करायला सुरुवात केली. त्यावेळी तिचे दोन्ही दीरही तिथं आले. त्यांनी तिचे पाय बांधले. मग तिघांनी मिळून तिला जबर मारहाण केली. पतीनं तिच्या चेहऱ्याचे चावे घेतले आणि तिचं डोकं जमिनीवर आपटलं. शहर एसपींनी या प्रकरणाबाबत सांगितलंय की पोटात लाटणं घुसण्याची ही पहिलीच घटना आहे. असा प्रकार आम्ही यापूर्वी ऐकलेला किंवा पाहिलेला नाही. तो शरीरात कसा गेला याबाबत तज्ज्ञांचं मत घेतलं जात आहे. जखमांच्या आधारे नोंदवल्या गेलेल्या गुन्ह्यात खुनाच्या कलमात वाढ करण्यात आली आहे. रेश्माला तीन मुलं आहेत. पोलीस त्यांची देखील चौकशी करत आहेत. गावातल्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार रेश्माचा भाऊ जेव्हा फिरोजाबादला पोहोचला तेव्हा ती मरणासन्न अवस्थेत होती. ती काहीही बोलू शकत नव्हती. ट्रॉमा सेंटरला आणलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. तिच्या पायावर दोरीने बांधल्याच्या खुणा आढळल्या. मंगळवारी सायंकाळी शवविच्छेदन झालं असता तिच्या पोटात मोठ्या आतड्याजवळ सात ते आठ इंच लांब लाटणं सापडलं, पण तिचा डोक्याला दुखापत झाल्याने मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे.